अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई, तिघांवर गुन्हा दाखल. वरणगाव शहरातील तिरंगा सर्कल चौक परिसरातून अवैधपणे वाळू वाहतूक करणारे डंपरवर गुरुवारी मध्यरात्री साडेबारा वाजता जप्त केले. या प्रकरणी एकाला वरणगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. शहरातील तिरंगा सर्कल चौक परिसरातून विनापरवाना वाळू वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. गुरुवारी मध्यरात्री साडे पथकाने तिरंगा सर्कल चौकात कारवाई करत डंपर क्रमांक एम एच एकोणावीस वाय तेवीस सोळा या चालकास वाळू वाहतुकीबाबत परवाना विचारला असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्यानुसार पोलीस पथकाने वाळूचे भरलेले डंपर हा जप्त केला. या प्रकरणी कॉन्स्टेबल सचिन घुमळकर यांच्या फिर्यादीवरून राहुल सुखलाल भोई, तुषार नेरकर आणि भटू नेरकर या तिन्हींवर वरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात राहुल भोई याला ताब्यात घेतले असून पुढील तपास police head constable Premchand Sapkale करीत आहे. बघत रहा M H nineteen news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.